मग ते मला म्हणायचे की तुम्ही इतके कशा काय वारंवार येता. म्हटलं मला असं वाटतं की आपण जे करू शकतो ते करू. मग मी विचारलं की मला अजून काय करता येईल. तेव्हा डॉक्टर पानखरे मला म्हणाले की तुम्ही ऑर्गन डोनेशन जे मेंदू मृत जे असतात, व्हेंटिलेटरवर जिवंत आहेत परंतु मेंदू त्यांचा निकामी झालेला आहे, अशा व्यक्तींच्या अवयव काढून जे गरजू व्यक्ती आहेत, ज्यांचं लिव्हर खराब झाला आहे, किडनी खराब झाला आहे, अशा व्यक्तींना हे काढलेले अवयव देता येतात. त्याला ट्रान्सप्लांट म्हणतात किंवा प्रत्यारोपण. तर ह्या प्रत्यारोपणाच्या बद्दल खूप अजून समाजात एवढी जागरूकता नाही आहे. त्याच्यामध्ये तू मला मदत करू शकते आणि त्याच्याबद्दल इकडे तिकडे जाऊन जे काही आपल्याला माहिती आहे ते लोकांचे सांगायचे, गैरसमज दूर करायचे आणि त्यांच्या प्रश्नांना आपण उत्तर द्यायची. म्हणजे आपण जास्तीत जास्त अंगदाता कसे काय या समाजात इतके ॲक्सिडेंट्स होतात, तर त्यातले बहुतेक लोक तरुण असतात, ब्रेन डेड होतात, परंतु बाकी ऑर्गन्स त्यांचे चांगले असतात. मग अशांचे ऑर्गन्स जे गरजू आहेत त्यांची एक लिस्ट असते, वेटिंग लिस्ट रजिस्टर्ड, त्याच्यानुसार त्यांना आपल्याला देऊन एक व्यक्ती आठ जणांना तर जीवन देऊ शकतो आणि जवळजवळ पन्नास लोकांना तो बोन्स, टिश्यूज, इतर जे काही शरीराचे भाग आहेत ते देऊ शकतो. तर असं आपल्याला या चळवळीसाठी काहीतरी करता येईल म्हणून मी याच्यामध्ये प्रेरित होऊन याच्याबद्दल काम करायला लागले. आणि लक्षात आलं माझ्या की डॉक्टरांना सुद्धा body donation, organ donation, brain death अशाबद्दल अनेक गैरसमज असतात. खूप जणांना वाटतं कोमा म्हणजे ब्रेन डेथ. काही काही कोमा असतात ज्याच्यातून माणूस पुन्हा पूर्णपणे बरा होऊ शकतो, ते कुठल्या कारणामुळे कोमात गेले आहे याच्यावर अवलंबून असतं. तर असे अनेक गैरसमज दूर करून आपण ऑर्गन डोनेशनबद्दल शपथ घेऊ शकतो. आता आपण नैसर्गिक मृत्यू आला तर बॉडी डोनेशन करू शकतो, पण समजा ॲक्सिडेंट झाला उद्या माझाच आणि मेंदू मृत झाल्याचं तीन डॉक्टरांनी सांगितलं, पण बाकी सगळं ऑर्गन्स चांगले आहेत, मग ते उगीच मरून जाऊन जी जाळण्यात काय अर्थ आहे. त्याच्याशिवाय आपण जाता जाताही दान करू शकतो. आपण बघतो आता श्रावण महिना आलाय, कोणी अन्नदान करतात, कोणी काही काही दान करत राहतात. तर हे सगळे आपण हयात असताना आणि आपला मेंदू चांगला असताना, पण आपण गेल्यानंतर सुद्धा आपण दान करून शेवटचं जाऊ शकतो, ही भावना माझ्या मनात आली आणि त्याच्यामुळे मी त्याच्याबद्दल प्रसार करायला सुरुवात केली की मेंदू मृत झाला तर आपण अवयवदान देऊ शकतो. लिव्हर आहे, किडनीज आहे, आतडे आहे, पुष्कळ टिश्यूज आहेत जे आपण देऊ शकतो कोणाकोणाला. आणि नाही त्याच्यातून फायनली जर मृत्यू आलाच, म्हणजे हार्ट आणि लंग्स बंद होणे फायनली म्हणजे फायनल डेथ असते, त्याच्यानंतर आपण हे करू शकतो अंग म्हणजे बॉडी डोनेशन किंवा आपलं जे शव असतं ते सुद्धा आपण देऊ शकतो मेडिकल स्टुडंट्सला शिकायला. तुम्हाला माहीत असेल, तुम्ही प्रेसवाले, तुम्हाला ऐकलं असेल की मेयो कॉलेजमध्ये आता एक असं आलं आहे की तुम्ही बटन दाबलं की तुम्हाला ते पार्ट्स दिसतील. म्हणजे बॉडीजची कमतरता असल्यामुळे, डेड बॉडीज कोणी डोनेट न करत असल्यामुळे मुलं शिकतील कसे? तर तुम्ही नुसतं चित्र बघून नाही समजणार. त्याच्यासाठी सुद्धा गॅजेट्स आणून शिकण्यासाठी पुष्कळ प्रयत्न चालू आहे. पण जे आम्ही लोकांनी डिसेक्शन करून एक एक पार्ट पाहिला शरीराचा, त्याचं महत्व काही वेगळंच आहे. तर शेवटी ते शरीर दान करू शकतो, पण त्याच्या आधीची स्टेप आहे अवयव दान, ती खूप मोठी आहे. म्हणजे आपण एकमेकांना काय काय करू शकतो हे या आपल्या कार्यक्रमातून कळून म्हणजे समजून घेता येईल. आणि खरंच आपण प्रार्थना करायची, आपण प्लेज भरून द्यायची, त्याच्यानंतर काय प्रत्येकालाच मेंदू मृत अवस्था येते असं नाही. आपण डोळ्यांचं दान पहिल्यापासून ऐकतो, परंतु स्किनचं सुद्धा दान असतं, चामडीचं, जे काही पूर्ण चामडी काढून टाकत नाही, म्हणजे नुसती एक लेअर काढतात. किंवा अवयवदान केल्यानंतर सुद्धा बॉडी काहीतरी चिरफाड करून विकृत झाली असं काहीच नसतं. अगदी व्यवस्थित विथ डिग्निटी व्यवस्थित बॉडीचे ऑर्गन्स काढून पूर्ण ती व्यवस्थित शिवल्या जाते, जेणेकरून काहीही विद्रूप शरीर होत नाही. म्हणजे मला असं म्हणायचं आहे की जे आपण हयात असताना करतो, शक्य असेल पैशाने मानाने तेवढं करतो, पण जाता जाता तरी आपण हे दान करू शकतो. नाही करू शकलो आपण जिवंतपणे बाकी गोष्टींचं दान, तर आपण हे करू शकतो.
अ, हे किती वर्ष आहे म्हणाले सर?
तेरावं वर्ष आहे, तेरा वर्ष झाले.
तेरा वर्ष. अ, तेरा वर्षामध्ये किती म्हणजे अ, अ, तुमच्या तुमची संस्था आहे ना?
कुटुंब ही संस्था आहे, कुटुंब संस्था.
हां, कुटुंब ही संस्था आहे.
म्हणजे.
प्रत्येकाचं कुटुंब ही संस्था झाले. आम्ही आमच्या कुटुंबाला पण एक संस्थाच मानतो.
अच्छा. नाही, बरोबर आहे. अ, पण आतापर्यंत तुम्ही अ, तुमच्या मार्फत.